नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरगाणा तालुक्यात बा-हे गावात झालेल्या धाडसी चोरी प्रकरणी एकास नासिक येथून अटक. सतरा तोळे सोन्याचे दागिने व दोन लाख ऐंशी हजार रोख रक्कम पोलिसांनी केली हस्तगत. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास बा-हे येथील रहिवासी सुनील राऊत यांच्या घराचा पाठीमागील दरवाजा उघडून आत प्रवेश करून कोणीतरी अज्ञात आरोपीने बेडरूममधील कपाटातील व देवघरातील संदुकामधील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण तेरा लाख शहात्तर हजार सातशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा ऐवज घरफोडी करून चोरून नेला होता. याबाबत बा-हे पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, जिल्हा अभिलेख वरील मालाविरुद्धचे नाव गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार त्यांनी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सह पोलीस निरीक्षक किशोर जोशी व बा-हे पोलीस स्टेशनचे सह पोलीस निरीक्षक सोपान राखोडे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व तांत्रिक पुराव्याच्या आधारे माहिती घेतली असता सदर गुन्ह्यातील आरोपी हा नाशिक शहरातील सराईत गुन्हेगार असल्याचे खात्रीशीररित्या समजले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक शहरातील नांदूरनाका परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार नामे अरुण अंकुश दाभाडे, वयवर्ष बावन्न, राहणार कोळीवाडा, साईनाथनगर, नांदूरनाका, नाशिक यास ताब्यात घेतले आहे. सदर आरोपीस विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने वरील घरफोडीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस बा-हे पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाने त्याची दोन दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर आरोपीच्या कब्जातून वरील गुन्ह्यातून चोरून नेलेले सुमारे सतरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, किंमत रुपये चार लाख अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये व रोख रक्कम दोन लाख ऐंशी हजार रुपये असा एकूण सहा लाख ब्याण्णव हजार चारशे दहा रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपी हा घरफोडी करण्यात सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.